हॅलो फ्रेंड्स,
तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि शुभ सकाळ सुद्धा. आत्ता सकाळची वाजलेली आहेत सहा.
आणि कोंबड्यांनी सुद्धा दिलेली आहे बाग आमच्या.
आरावा आरवळी.
तर आज आहे दत्त जयंती. दत्त जयंतीची तयारी आमची सुरू झालेली आहे सकाळच्या पाच वाजल्यापासनं.
तर तुम्ही पाहू शकता इथे थोडं थोडंसं उजेड सुद्धा व्हायला लागलेला आहे सकाळचा. आणि आमच्या इकडं गावाला खूप थंडी आहे हो ना, तर किती थंडी वाजते, कारण सिटीने एवढी थंडी नाही वाजत, पण आमच्या इकडं जास्त पाण्याचं तळ पण आहे जवळ आणि वावरांमध्ये पण सगळ्या शेतांना पाणी दिलेलं असतं, त्यामुळे जास्तच थंडी वाजते. आणि आता आजूबाजूला सगळीकडे सकाळ सकाळ तयारी चाललेली गाया म्हशींचं दूध काढण्यासाठी. आता आमच्याकडं तर नाहीत गाया वगैरे, त्याच्यामुळे आम्हाला काही एवढं टेन्शन नाही, पण ज्यांचं आहे त्यांचं सगळ्यांचं बादल्याचा वगैरे आवाज येतोय, दूध काढा काढण्याची वगैरे तयारी चालली आहे गायांना वगैरे सकाळ सकाळ.
आणि आमच्याकडं फक्त कोंबडेच येतं, कोंबड्याच येतं, तर त्यांचा ओरडण्याचा आवाज तुम्हाला नक्कीच येत असेल.
हो, न तेही मुलांसाठी ठेवलेले आहेत, कारण मुलांना गावरान अंडी खूप आवडतात, त्याच्यामुळे आणि पाहिजे पण थोडंसं फील होतं गावाकडं असण्याचं, तर म्हणून ठेवलेली आहेत.
तर आता नऊ मुलं वगैरे जीव घालायचे, त्यांच्यासाठी स्वयंपाक वगैरे सकाळ सकाळची खूप धावपळ चाललेली आहे पूजेची वगैरे. तर
हो, कारण की आमच्या इथं औदुंबराचं झाड आहे, वृक्ष आहे, तर मग त्यामुळं जास्त काही तर नाही करत आम्ही. दरवर्षी नऊ मुलंच जीव घालतो, तर आणि थोडासा अभिषेक वगैरे करतो दत्त भगवानांच्या मूर्तीचा, आणि बाकी मग नॉर्मलच करतो.
अगदी सुंदर, कुणाच्याही मनाला भावेल असं छान क्लायमेट आमच्या गावामध्ये सकाळ सकाळ असतं. आमच्याच नाही, कुणाच्याही गावामध्ये सकाळ सकाळचं क्लायमेट खूपच छान, अगदी डोळ्यांना आणि मनाला भावणारं. तर पाहू शकता तुम्ही किती मस्त असं क्लायमेट झाले. तर इथं स्वातीचं चालू आहे सडा मारायचं काम आणि हे आहे आमचं औदुंबराचं झाड, इथं पाहू शकता. तर याची सुद्धा आता साफसफाई होणार आहे सगळी आणि इथेच आज पूजा होणार आहे. इथेच आम्ही बालगोपाल मुलं जीव घालणार आहेत.
या औदुंबराचा वृक्ष पहा किती उंबर फुटलेली आहे त्याला वरती, आणि त्याच्यानंतर मग पिकल्यानंतर एवढा सडा पडतो, उंबराचा एवढा सडा पडतो, खूप सडा पडतो. आणि हे झाड आपलं वीस बावीस वर्षापासून आहे ना, तेव्हायचं हा हो वीस बावीस वर्षापासून आहे.
हा हा वीस बावीस वर्षापासून आहे.
आणि तेव्हायचं एवढं असं मोठं खोड झाले आणि वरती पण खूप उंच उंच गेले.
वरती तर खूप मोठं आहे, दाखवणं पण पॉसिबल नाही, इतकं मोठं आहे.
हो, खूप उंच गेले.
स्वातीची बाहेर रांगोळी व साफसफाई होईपर्यंत मी आतमध्ये प्रसाद बनवून घेणार आहे. तर तर प्रसादामध्ये मी आज बनवत आहे इन्स्टंट लापशी, सांबर आणि भात. तर हे हा मेनू सगळ्यांनाच आवडतो. तर लापशी बनवण्यासाठी मी घेतलेले आहे तिथे शेंगदाणे, खोबरं, विलायची आणि भरडा घेतलेला आहे मीडियम साईजचा. तर आप मी हा इथे घेतलेला आहे तीन वाट्या भरडा. तुम्ही पाहू शकता या हा भरडा कशा पद्धतीचा आहे. आणि तीन वाट्या भरडा घेतल्यानंतर इथे मी कुकरमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे आणि तेलामध्येच थोडंसं साजूक तूपसुद्धा टाकलेलं आहे. साजूक तूप किंवा तेल दोन्हीतून एकही तुम्ही वापरू शकता अथवा दोन्हीही अर्धा अर्धसुद्धा घेऊ शकता. तर त्यामध्ये मस्त आपल्याला भरडा फ्राय करून घ्यायचा आहे. तर ही कुकरमधली लापशी ना खूप पटकन अगदी सहा ते सात मिनिटांमध्येच होते. जे पातेल्यामध्ये आपण लापशी करतो तिला खूप वेळ लागतो आणि ती कच्चीसुद्धा राहण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने कुकरला एकदा नक्की ट्राय करा, खूप झटपट होते अगदी सहा ते सात मिनिटांमध्येच. तर छान असा ब्राऊन आपला भरडा भाजलेला आहे. जास्तसुद्धा आपल्याला ब्राऊन करायचा नाही या पद्धतीचा. आणि इकडे आपण ज्या वाटीने भरडा घेतला त्याच वाटीने आपल्याला पाणी मोजायचं आहे. तर एकास तीन असं प्रमाण आहे. तर मी इथे तीन वाट्या भरडा घेतला होता. तर तीन तीन वाट्यांना मी नऊ वाट्या इथे पाणी घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आपल्याला लापशीला गरम पाणीच टाकायचे. तर इकडं एक साईडला मी पाणी गरम व्हायला सुद्धा ठेवले आणि एक साईडला भरडा भरडासुद्धा आपला छान असा भाजतोय. आणि त्यानंतर इथे मी काळा गूळ घेतलेला आहे. काळ्या गुळाने लापशी खूप छान होते आणि रंगही खूप मस्त येतो. तर तुम्हाला जितका हवा तितका तीन वाट्याला तीन वाट्या भरड्याला तुम्ही तीन वाट्या गूळसुद्धा ॲड करू शकता किंवा दोन वाट्यासुद्धा ॲड करू शकता. तर मी तीन वाटी भरडा घेतला आहे. तर इथे थोडंसं कमी गोड आम्हाला आवडतं, तर त्यामुळे इथे मी दोन वाट्याच इथं गूळ घेतला आहे. तुम्ही तीन वाट्यासुद्धा ॲड करू शकता. आणि इथे भरडासुद्धा आपला छानपैकी भाजून झाला आहे. यामध्ये आता मी कापलेले खोबऱ्याचे तुकडे, काजू, किशमिश, शेंगदाणे असं सगळं काही ॲड करणार आहे आणि पुन्हा थोडंसं भाजून घेणार आहे. आणि भाजून घेतल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे. आणि आम्ही दरवेळेस काही घरामध्ये असलं किंवा तसं रेग्युलर पण एक जण बाहेरचं काम करते आणि मी किचनचं काम पाहत असते. झटपट होतं दोघं दोघं केल्याने, त्यामुळे काही वाटत नाही. आणि अशा काही पूजा असल्या तर लापशी सांबार भाताचा नैवेद्य किंवा स्वयंपाक म्हणा सगळ्यांनाच खूप आवडतो. सगळेच ते तेलकट पुऱ्या वगैरेपेक्षा हे सगळे आवडीने खातात. तर इथे मस्तपैकी त्यामध्ये पाणी टाकून मी गूळसुद्धा टाकून घेतला आणि आपल्याला चार शिट्ट्या मारून घ्यायच्यात कुकरच्या. चार शिट्ट्या झाल्या की आपल्याला गॅस पूर्णपणे बंद करायचा आहे. तर इथे चार शिट्ट्या झाल्या आणि कुकरही आपला थंड झालेला आहे. तर इथे पाहू शकता किती छान असा रंग आलेला आहे लापशीला आणि खूप मस्त अशी मऊसुद्धा शिजली आहे. यावरती आपण थोडंसं साजूक तूप टाकून जर हलवून पुन्हा झाकून ठेवली तरीसुद्धा आणखी छान त्याचा फ्लेवर येतो. आणि लापशी झाल्याच्या नंतर मी मस्त असं सांबारसुद्धा बनवणार आहे. तर सांबारामध्ये काय असतं, शक्यतो कधी कधी व्हेजिटेबल फ्रीजमध्ये नसतात, कधी असतात, कधी भोपळा असतो, शेवगाची शेंग नसते. तर मी काय करत असते की ज्या पण फ्रीजमध्ये भाज्या आहेत त्या घेत असते. भेंडी असो, वाटाणा असो, कुठलीही भाजी असो, कारण त्यानिमित्ताने तरी मुलांच्या पोटामध्ये ती जाते. असं काही नाही की पर्टिक्युलर ह्याच भाज्या सांबाराला मला लागतात. मुळा असो किंवा कुठलीही भाजी असो, पालक असो, थोडीशी मेथी असो, मी त्याच्यामध्ये कापून टाकत असते. खूप छान असं सांबार होतं सगळ्या मिक्स भाज्या टाकल्याच्या नंतर. तर थोडंसं तेल टाकून जिरे मोहरीचा तडका मारला, त्यानंतर कढीपत्ता टाकलाय आणि कढीपत्ता टाकल्याच्या नंतर त्यामध्ये टाकलेला आहे बारीक चिरलेला उभा कांदा. कांदा मस्तपैकी आपल्याला लाईट ब्राऊन परतून घ्यायचा आणि कांदा परतल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचं टोमॅटो.
इथे आमच्या घरामध्ये सगळ्यांना तिखट आवडतं, त्यामुळे थोड्याशा मी चार ते पाच हिरवी मिरचीसुद्धा टाकलेल्या आहेत उभ्या कापून. आणि छानपैकी आपला कांदा परतल्याच्या नंतरच आपल्याला टोमॅटो ॲड करायचे. तर होतं कधी कधी गडबडीत, हे पहा माझ्याकडनं थोडासा कांदा करपला, कारण मी स्वातीनी काय करते ते बाहेर पाहायला गेले आणि तोपर्यंत थोडासा कांदा इथं लागला साईड साईडनी, पण हरकत नाही, एवढं मॅनेज होऊ शकतं. त्यामध्ये नंतर मी टाकलं अद्रक लसूणची पेस्ट आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकल्याच्या नंतर त्यामध्ये टोमॅटो ॲड केले आणि टोमॅटो ॲड केल्याच्या नंतर थोडंसं मीठ टाकलं आणि मस्त टोमॅटो स्मॅश होईपर्यंत छानपैकी असं परतून घेतलं. टोमॅटो स्मॅश झाल्याच्या नंतर त्यामध्ये मी दोन सांबर मसाल्याचे पाच पाच रुपयावाले पाऊच ॲड केले, थोडीशी धनिया पावडर, थोडंसं लाल तिखट आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि यालासुद्धा आपल्याला एक अर्धा ते एक मिनटं परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, आपण कुठलीही भाजी असो किंवा काहीही असो, गरम पाणी ॲड केलं की त्याचा रंग अगदी मेंटेन राहतो, कलरसुद्धा खूप छान येतो. आणि गरम पाणी टाकल्याच्या नंतर त्यामध्ये माझ्याकडे आज काही व्हेजिटेबल जास्त नव्हते, त्यामुळे मी वांग, शेवगाच्या शेंगा आणि वाटाणा एवढंच ॲड केलं आहे आणि त्याला मस्त मी त्या पाण्यामध्ये शिजून घेणार आहे आणि नंतर त्यामध्ये डाळ ॲड करणार आहे. तर डाळ मी कुकरला शिट्टी लावून घेतली होती, हरभऱ्याची, तुरीची आणि थोडीशी मसूरची डाळ. तर कुणी कुणी डायरेक्टसुद्धा सांबर डाळ टाकून करतं, पण मी अगोदर सगळे जे पण आपल्या भाज्या किंवा व्हेजिटेबल असतात ते पाण्यामध्ये शिजून घेते, मसाल्यामध्ये आणि पाण्यामध्ये, आणि व्यवस्थित असे ते हाफ बॉईल झाले की मग त्यामध्ये मी डाळ ॲड करत असते. तर ह्या अशा पद्धतीने सांबर केलं ना आपल्या भाज्यासुद्धा खूप छान शिजतात, म्हणजे गाळ वगैरे पण होत नाही आणि रंगही छान येतो आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतं. आणि इथं आपल्या सगळ्या मिक्स डाळी छानपैकी शिजल्यात आणि इथं पाहू शकता सगळ्या व्हेजिटेबलसुद्धा खूप मस्त असे शिजलेत. आता यामध्ये मी ॲड करत आहे डाळ आणि डाळ ॲड केल्याच्या नंतर पुन्हा मी एक दहा मिनटं सांबर झाकून एकदम स्टीम गॅसवर उकळी येण्यास ठेवणार आहे.
घरातली आता सगळी तयारी इथे झाली आहे, प्रसाद वगैरे सुद्धा बनवून झालाय आणि इथं पूजेची तयारी चालली आहे स्वातीची. सर्वात प्रथम स्वाती आता इथं आपले जे दत्त भगवान आहेत त्यांना अभिषेक करून त्यांना अभिषेक घालून घेत आहे. आणि आमचे चिलेपिले सुद्धा येत आहेत सगळे, नऊ मुलं आज जेवू घालतात. म्हणजे आमच्या इथं काय आहे की भरपूर जण ना दत्त जयंतीच्या दिवशी बालगोपालांना जेवू घालतात. मग एवढं सकाळी आमचं मुलांना जेवू घालायचं कारण असं म्हणजे आम्ही पाचलाच उठलो होतो की संध्याकाळी घातलं की दिवसभर मुलं भरपूर जणांची इथं जातात आणि ते त्यांचं पोट भरलेलं असतं, ते काहीच खात नाही. मग ह्या वर्षी
आणि स्कूलमध्ये पण जातात ना, त्याच्यामुळे मग <laughs> टाइम होतो.
नाही आता तर सुट्ट्या आहेत म्हणायला, पण तरी पण एक पाच सहा जण चार पाच जण तरी घालत असतील ना आपल्या इथं दत्त जयंतीच्या दिवशी.
हा, काही काही जणांना नाही येत सुट्ट्या, काही जणांना.
तर मग ते त्यांच्या घरनं सगळीकडनं जेवून येतात आणि मग इथं आलं की ते खातच नाहीत एक एक दोन दोन घास, मग ते ताट वगैरे तसंच पडतं आणि ते पण पोटभर जेवत नाही. त्याच्यामुळे आम्ही ह्या वर्षी प्लॅन केला की आपण हे ना ह्या वर्षी सकाळ सकाळच घालायचे, म्हणजे मुलं पोटभर जेवतील. आणि पूजेची तयारी चालली. आमचा रुद्र गेलाय मुलांना जमा करायला. ऍक्च्युली चार पाच जण आलते पण ए गप रे, आमचा कोंबडा कसा मध्येच कोकतोय. आणि आलेत बघा. ए कोण कोण आला रे? गेट उघड.
तर काही जणांना रुद्र आणायला गेलाय आता घरून, ऍक्च्युली झोपले पण असतील सकाळ सकाळ, आता झोपेतच जाऊन रुद्र त्यांना उठून घेऊन येईन जेवण करायला.
तर बरेच लोक श्री स्वामी समर्थांची भक्ती करतात, आम्ही सुद्धा करतो. तर स्वामी समर्थ महाराज हे दत्त भगवानांचंच रूप आहे, त्यामुळं आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी थोडासा का होईना अभिषेक करून सिंपल अशी पूजा जरी घरगुती केली तरीही खूप छान.
सगळे चिल्ले पिल्ले जेवायला बसलेत आणि चिल्ले पिल्ल्यांबरोबर बाबा सुद्धा बसलेत. हे बघा बाबा, कसं झालंय सांबर भात? लापशी
तुला काय देऊ
हे आवडली की तुम्हाला? छान झाली ना?
पटापट खा, उरकायचंय.
कुठं जायचंय तुम्हाला उरकायला? वय रे, शाळेत जायचंय ना?
हा हा.
घाई झाली, शाळेत जायचं आहे ना?
ध्रुव पटपट खा, अभ्यास करायचा आहे.
नाही.
मग
किती दिवसात साचून ठेवलेत ग बाई, बरणीच भरली पैशाने.
अगं लय होती ती पर्स मध्ये लय वजन होतं म्हणून असे त्याच्यात टाकले का म्हणजे डबडा भरलेलं होतं, बाबांनी तरी खाली केलं ते.
हम्म
कोण राहिला अजून? झाले तू राहिला? तर गेलेत सगळे चिले पिल्ले. एक दीड तासापासून इतका गोंधळ चालला होता, आता सगळे गेले, एकदम अचानक वातावरण शांत झालं.
हो हो, शांत झालंय सगळं. सगळं जेवण वगैरे व्यवस्थित झालं, सगळी पूजा वगैरे पण झाली.
आणि दहा वाजता सगळं आवरलं.
आणि हो,
आता आम्हाला जायचंय मार्केटमध्ये शॉपिंगसाठी, कारण जवळच आमची पूजा येत आहे घराची, त्यासाठी आम्हाला साड्या वगैरे घ्यायला जायचं होतं. तर मग म्हटलं चला आज जाऊन येऊयात
नेक्स्ट ब्लॉग आपला राहील मग शॉपिंगचा, तर पाहायला विसरू नका की काय काय आम्ही शॉपिंग केली.
शॉपिंगचा.
आणि आजचा हा दत्त जयंती स्पेशल चिल्ल्या पिल्ल्यांबरोबरचा होता स्पेशल ब्लॉग.
तर कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.
तर हो,
चला तर मग भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, जो की असणार आहे शॉपिंगचा.
तोपर्यंत बाय बाय.